नमस्कार लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे बहिणीनो. ज्या बहिणीचे वडील वारले, ज्या बहिणीचे पती वारले, त्या बहिणीला अजून ई केवायसी करता येत नाही, त्यांच्यासाठी मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे बहिणीनो. तर व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. मला भरपूर कमेंट येतात बहिणीनो, माझा घटस्फोट झाला आहे, माझे पती मला ओ टी पी देत नाहीये, माझ्या मागं पुढं कोण नाहीये माझे, तर मी ई केवायसी कशी करू, माझे पती वारले, मी ई केवायसी कशी करू, असे भरपूर प्रश्न मला रोज मला युट्यूब चॅनलवर येतात. तर ठीक आहे बहिणीनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. तसेच बहिणीनो, सोळाव्या हप्त्याबद्दल पण तुम्हाला एक अपडेट देणार आहे. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर वेळ न वाया घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच पहिली महत्वाची गोष्ट अशी आहे बहिणीनो, यावेळेस चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपयांचा जी आर निधी मंजूर झालेली आहे. म्हणजेच या टायमिंगला बहिणींची संख्या वाढली आहे. भरपूर बहिणींना आता सोळावा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तुम्हाला माहित असेल तर जुलैच्या टायमिंगला फक्त तीनशे पस्तीस कोटी रुपयांचा जी आर मंजूर झाला होता आणि सव्वीस लाख महिलांची संख्या कमी झाली होती या लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटण्याबद्दल. ठीक आहे, तसेच ऑगस्टच्या टायमिंगला चौदाव्या हप्त्याच्या टायमिंगला तीनशे पंचेचाळीस कोटी रुपयांची निधी मंजूर झाली होती, तेव्हा पण बहिणींची संख्या कमी होती. आणि पंधराव्या हप्त्याच्या टायमिंगला चारशे दहा कोटी रुपयांची निधी मंजूर झाली होती, तेव्हा पण भरपूर बहिणींना पंधरावा हप्ता भेटला होता. मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मला भरपूर कमेंट आलेले होते की दादा आम्हाला पंधरावा हप्ता भेटला आहे. आणि पंधराव्या हप्त्याच्या टायमिंगला मी तुम्हाला एक ऑक्टोबरला सांगितलं होतं की तुम्हाला आठ ते दहा ऑक्टोबरच्या टायमिंगला जी आर येईल आणि अकरा तारीख लास्ट आहे, म्हणजेच अकरा तारखेपर्यंत वाटपा सुरू होईल. आणि बहिणीनो, बारा तारखेपर्यंत भरपूर बहिणांना सप्टेंबरचा म्हणजेच पंधरावा हप्ता बहिणीच्या खात्यात जमा झाला होता. तुम्ही बघू शकता आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन एक ऑक्टोबरला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर बहिणीनो, अशाच बातम्या आपल्या युट्यूब चॅनलवर असतात, त्यामुळेच बहिणीनो आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच दुसरी महत्वाची गोष्ट बहिणीनो अशी आहे, दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, ज्या बहिणीचे वडील वारले, ज्या बहिणीचे पती वारले, त्यांनी ई केवायसी कशी करावी आणि त्यांना ई केवायसी केल्याशिवाय सोळावा हप्ता भेटणार आहे का? तर बहिणीनो नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचंय. ज्या बहिणीने ई केवायसी केली नाहीये, त्यांचे पती नाहीये, वडील नाहीये, त्यामुळे या बहिणीची ई केवायसी झाली नाहीये, त्यांना पण हा सोळावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. कळते बहिणीनो, हा सोळावा हप्ता प्रत्येक बहिणीला भेटणार आहे. बहिणीनो, ही एक अपडेट आलेली आहे, ज्या बहिणीने ई केवायसी केली नाहीये काही कारणामुळं, अजून भरपूर बहिणींची ई केवायसी झालेली नाहीये, तर बहिणीनो ज्या बहिणींची ई केवायसी नाही झालेली त्यांना पंधरावा हप्ता आलेला आहे आणि त्यांची डीबीटी ऍक्टिव्ह आहे, तर बहिणीनो तुम्हाला हा सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि तुम्हाला भेटणार आहे. जरी तुमची ई केवायसी नाही झाली तरी पण.
कळतंय बहिणीनो? ही तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे बहिणीनो. मला भरपूर बहिणींचे कमेंट येतात, मला सोळा हप्ता कसं भेटेल, आमची ई केवायसी नाही झालेली, आमचे वडील वारलेत, आमचे पती वारलेत, तर आम्हाला सोळा हप्ता कसं भेटेल, आम्हाला सोळा हप्ता भेटणार की नाही. तर बहिणीनो तुमच्यासाठी खुशखबर आहे, जरी तुमची ई केवायसी नाही झाली तरी तुम्हाला हा सोळावा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो. दुसरी महत्वाची गोष्ट काय बहिणीनो, अजून सरकारने यावर काही निर्णय नाही घेतलेला. ज्या बहिणीचे वडील नाहीये, पती नाहीये, त्यांनी ई केवायसी कशी करावी, त्यांना तिथे तिसरा ऑप्शन अजून दिलेला नाहीये. तर बहिणीनो सरकारला हीच विनंती आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये विनंती करतो बहिणीनो की सरकारला सरकारने याबद्दल काही ना काही निर्णय घ्यावा आणि सरकार काहीतरी तिसरा ऑप्शन द्यावा. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो तुमच्यासाठी खुशखबर आहे बहिणीनो. बहिणीनो पहिली खुशखबर अशी होती की चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय, त्यामुळं बहिणींची संख्या वाढलेली आहे म्हणून एवढा निधी मंजूर झालेला आहे. बहिणींची संख्या वाढलेली आहे, ही तुमच्यासाठी पहिली मोठी खुशखबर झाली. दुसरी दुसरी मोठी खुशखबर काय होती, ज्या बहिणींची ई केवायसी नाही झाली त्यांना पण हा सोळावा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो. आता आता तिसरी खुशखबर काय आहे बहिणीनो, तिसरी खुशखबर अशी आहे, तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हा वाटप सुरू होईल. ठीक आहे बहिणीनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच तुम्हाला हा सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्त्याचा वाटप होणार आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच तसेच जर तुम्हाला पंधरावा हप्ता भेटला असेल आणि तुमची डीबीटी ऍक्टिव्ह असेल तरच बहिणीनो तुम्हाला हा सोळावा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो. तर बऱ्याच बहिणींना काय बारावा हप्ता नाही भेटला, तेरावा नाही भेटला, चौदावा नाही भेटला, पण त्यांना डायरेक्ट पंधरावा हप्ता भेटला आहे. जर तुमच्या सोबत पण असं झालं असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. ठीक आहे बहिणीनो. त्यामुळे ज्या बहिणींना हा पंधरावा हप्ता आलेला आहे, बारावा तेरावा चौदा नाही आला पण त्यांना पंधरावा आलेला आहे, त्यांना सोळावा हप्ता पण येणार आहे बहिणीनो. ठीक आहे. तसेच पण बहिणीनो ज्या बहिणींना बारावा तेरावा चौदा हप्ता नाही आला त्यांच्यासाठी मी सरकारकडे हात जोडून विनंती करत आहे, या बहिणीबद्दल पण विचार करावा. ठीक आहे बहिणीनो. आणि बहिणीनो मी तुम्हाला तीन मोठ्या खुशखबर सांगितलेल्या आहेत. आता बहिणीनो एक महत्वाची गोष्ट तुम्हाला क्लिअरपणे सांगतो, अठरा नोव्हेंबर लास्ट तारीख दिलेली आहे ई केवायसीची. अठरा नोव्हेंबर नंतर ज्या बहिणीची केवायसी झालेली आहे त्याच बहिणींना पुढचे हप्ते भेटणार आहे. नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचं बहिणीनो, अठरा नोव्हेंबर लास्ट तारीख दिलेली आहे ई केवायसीची, म्हणून आज अठरा नोव्हेंबर नंतर जे काही सतरावा हप्ता येणार आहे तो फक्त ई केवायसी झाल्यावर ज्या बहिणीने ई केवायसी केलेली आहे त्याच बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो ह्याची काळजी घ्यायची आणि लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यायची. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ महत्वाचा ठरला असेल तर बहिणीनो व्हिडिओला लाईक करायचं, व्हिडिओमध्ये छान कमेंट करायचे. तसेच अशाच गुड न्यूज, अशाच खुश खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. ठीक आहे बहिणीनो. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, ज्या बहिणीचे वडील वारले, ज्या बहिणीचे पती वारले, त्यांनी ई केवायसी नाही केली तरी पण त्यांना सोळावा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, जायचंय त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचंय. काही अडचण असेल तर बहिणीनो तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो.